नमस्कार, मी श्री लक्ष्मण अण्णा चोरगे, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वाडील, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, राज्य महाराष्ट्र. आमच्या शाळेतील इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्याने त्याला जी त्याच्या जीवनामध्ये जी समस्या जाणवली लिखाणामध्ये, त्या समस्येवर त्याने विचार करून एक वेगळासा एक शोध त्याने लावला आणि त्याने मला आणून दाखवला. तो दाखवल्यानंतर मला पण त्याची कल्पना खूप अतिशय आवडली आणि ह्याचा यूज, ह्याचा वापर इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा करावा असं मला वाटायला लागलं आणि त्याचा तो शोध मी सर्व विद्यार्थ्यांना दाखवला आणि त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आवडल्यामुळं एक त्याच्यातून एक आर्थिक बचतसुद्धा होऊ लागली आणि चांगल्या पद्धतीनं त्या वस्तूचा वापर शेवटपर्यंत व्हायला लागला. आणि मग आमच्या भागातील, केंद्रातील आणि अनेक विद्यार्थ्यांना त्याने लावलेल्या शोधाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं उपयोग होऊ लागला आणि हा शोध सर्वांना कळावा म्हणून आम्ही विकसित भारत अंतर्गत बिल्डिथॉन या उपक्रमामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे आणि तोच शोध मी या बिल्डिथॉनच्या उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना सादर करायला सांगितलेला आहे. सर्वांनी त्यांनी लावलेल्या शोधाचं कौतुक करावं आणि त्याचा सर्वांनी फायदा करून घ्यावा अशी मी सर्वांना
नमस्कार, माझे नाव अथर्व नितीन कदम. मित्रांनो, एके दिवशी काय झालं तर माझी पेन्सिल शार्प करून करून छोटी झाली होती, म्हणून मी आईकडे पैसे मागायला गेलो तर आईने मला हे पेन्सिलचे तुकडे आणून दाखवले. तर आई म्हटली, मी नाही देणार तुला पैसे पेन्सिल आणायला, तर हे घे, तुला काय पेन्सिलचं करायचं तर. हे आईच्या हातात तुकडे दिले. पेन्सिलचे तुकडे घेऊन विचार करत बसलो. मग मला एक युक्ती सुचली, म्हणून मी माझ्याकडे स्केच पेन होते संपलेले, म्हणून मी त्याच्यावरचं टोपण काढलं आणि एक पेन्सिल घेतली आणि या पेन्सिल टोप रवली रवली आणि मला शार्पनर करायला सोपं जायत होतं आणि अक्षर पण चांगले येत होतं, म्हणून मी ही पेन्सिल मी ह्या संपलेल्या स्केच पेनात रवली आणि ही ही बघा पेन्सिल मी रवली, उंची पण वाढली आणि मग मला शार्पनर करायला सोपं जायत होतं आणि माझं अक्षर पण चांगले येत होतं आणि मी पूर्ण पेन्सिल संपेपर्यंत मी लिहत बसलो. आता मी या पेन्सिलचा उपयोग शेवटपर्यंत करू शकतो. ही कल्पना माझ्या मित्रांना सांगितली, मग त्यांनी ही करून दाखवली.
हां.